आंबे सगळ्यांनाच खायला आवडतात, त्याचबरोबर आमरससुद्धा सगळ्यांनाच प्यायला आवडतो. आता उन्हाळ्यामध्ये आंब्याचा सीझन चालू आहे, प्रत्येकाच्या घरी आमरस होतच असेल. आज आपण असा दाटसर मऊसूद आमरस कसा बनवायचा ते बघणार आहे. अजिबात मिक्सरचा वापर न करता एक सोपी ट्रिक वापरून आमरस बनवणार आहे. आंबे इथे मी थंड पाण्यामध्ये पंधरा ते वीस मिनिटं भिजत ठेवले होते. आता ते असे चोळून स्वच्छ धुवून घ्यायचे. आंबे घेताना व्यवस्थित पिकलेला आंबा घ्यायचा आहे आणि कडकसर आंबा बघून घ्यायचा आहे आणि ताजेच आंबे घ्यायचे आहेत. आता मी इथला देठाचा भाग काढून घेते. यामध्ये चीक असतो, तो चीक आपल्याला आधी बाजूला काढून घ्यायचा आहे. आता आंबा कापून घ्यायचा आहे. आज मी तुम्हाला ambyacha ras बनवण्याची एक सोपी ट्रिक दाखवणार आहे. त्यासाठी सगळ्यात आधी मी आंब्याच्या अशा फोडी करून घेणार आहे. कुईपासून फोड करायची म्हणजे सगळा गर हा सालीला निघून येतो. आता ह्या पद्धतीने मी सगळ्या आंब्यांच्या अशाच फोडी करून घेणार आहे. बऱ्याच जणांना मिक्सरमध्ये आंब्याचा रस केलेला आवडत नाही. आज आपण एक सोपी ट्रिक बघणार आहे. तर पुरण चाळायची जी चाळणी असते त्यावर आपण आमरस कसा बनवायचा ते बघणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने रस तयार होतो आणि एकदम दाटसर असा होते, अजिबात गाठी राहत नाही आणि हा रस खायला सुद्धा खूप छान लागतो. मिक्सरमध्ये केलेल्या रसाला तितकीशी चव लागत नाही, त्यामुळे इथे बघू शकता तुम्ही मी अशी पुरणाची चाळण घेतलेली आहे. आता ही एक फोड घ्यायची, ती यावरती अशी उलटी ठेवायची, वरतून थोडी दाबायची आणि घासत राहायची. या पद्धतीने आपण याचा सगळा रस असा काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने जर रस केला तर एकदम मऊसूद रस बनतो, अजिबात गाठीसुद्धा राहत नाही त्यामध्ये आणि खायलासुद्धा चविष्ट होतो. त्याचप्रमाणे सगळ्या सालींचा रस काढून घेतलाय. आता कुईसुद्धा ह्यावरती अशी घासायची आणि त्यातलासुद्धा सगळा रस आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता मी सगळ्या आंब्यांचा असाच या पद्धतीने रस काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता आंब्याचा रस एकदम छान आणि दाटसर झालेला आहे. त्याचा रंगसुद्धा बघू शकता आहे तसाच राहिला आहे. बऱ्याचदा मिक्सरमध्ये रस केल्यामुळे थोडासा काळा पडतो आणि खूप जास्त वेळसुद्धा टिकत नाही. बघू शकता रस थोडासा दाटसर आहे. आता ह्या ज्या साली उरलेल्या आहे यामध्ये थोडंसं पाणी घालायचे आणि ह्या स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि हे पाणी आपण रसामध्ये टाकणार आहे. यामुळे थोडासा पातळसर रस होतो आणि खायला किंवा प्यायलासुद्धा चांगला वाटतो. आता मी याचं पाणी यामध्ये टाकून घेते. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये दूधसुद्धा वापरू शकता, पण दूध घालताना जेवणाच्या वेळेसच घालायचे. आमरस बनून तयार झाला आहे. आता हा चमच्याने थोडासा चांगला मिक्स करून घेऊया. आमरस बघू शकता एकदम दाटसर झालेला आहे, अजिबातसुद्धा त्याच्यामध्ये गाठी राहिलेल्या नाही आणि असा प्यायलासुद्धा खूप छान वाटतो. आता आंबा जितपत गोड आहे त्या प्रमाणात साखर टाकायची. इथं आंबा हा गोड आहे त्यामुळे मी थोडी साखर टाकणार आहे. चार ते पाच चमचे साखर टाकली, त्यानंतर पाव चमचा वेलची पूड टाकली आणि पुन्हा एकदा चांगला असं मिक्स करून घ्यायचे.
साखर विरघळेपर्यंत आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आमरस केल्यावर अजिबात काळा पडत नाही आणि खूप वेळ जसाच्या तसा राहतो आणि आंब्याची जी ओरिजिनल टेस्ट आहे ती यामध्ये तशीच राहते. मिक्सरला रस केल्यामुळे बऱ्याचदा त्याची चवेमध्ये फरक होतो. आता थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं आहे, यामुळे याची टेस्ट अजूनच वाढते. एखादा मिनटं चमच्याने आमरस चांगला ढवळून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी आपला आमरस बनवून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असा रंग आलेला आहे आणि एकदम दाटसर झालेला आहे. प्यायला खूप छान लागतो. पुरणपोळी सोबतसुद्धा हा रस खायला खूपच भारी लागतो. तर तुम्हाला ही आमरस बनवण्याची सोपी ट्रिक कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आमरस बनवणे एकदम सोपं आहे, तरी पण काही गोष्टी जर आपण पाळल्या तर आपलासुद्धा आमरस एकदम छान होईल. तुम्हाला ही आमरसची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्यामुळे मी ज्या नवनवीन रेसिपी टाकत असते त्या तुम्हाला बघता येतील. पुन्हा भेटू आपण अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.